दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी पत्रकार किरण कारभारी आहेर यांना शिवाजी चौक परिसरात काही तरुण नशा करून दहशत माजत असल्याची तक्रार मिळाली होती. त्या तक्रारीनुसार बातमीदारी करत असताना काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांना अडवत दमबाजी, अरेरावी करून जबर मारहाण केली. तसेच त्यांना जीवे मारण्याची देखील धमकी देण्यात आली. पत्रकारांवर सतत होत असलेल्या हल्ले बघता त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत कुठलीही कारवाई केली जात नाही. म्हणूनच अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना आळा बसत नाही. म्हणून पत्रकारांवर राजरोसपणे रोजच हल्ले होण्याच्या घटना घडत आहे. ही बातमी पत्रकार किरण कारभारी आहेर यांनी सिडको अंबड सातपूर येथील पत्रकारांच्या कानावर टाकताच सुमारे 30 ते 35 पत्रकारांनी तत्काळ अंबड पोलीस ठाणे गाठत पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कडक कारवाई करून हल्लेखोरांना ताब्यात घेऊन तात्काळ कारवाई करण्याची मागणी पत्रकारांनी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्याकडे केली आहे. विशेष म्हणजे पत्रकाराला मारहाण करणारे हे गुंड सराईत असून त्यांचा त्रास परिसरातील महिलांना, नागरिकांना सतत होत असतो. म्हणून या गुंडांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या निवेदनाची दखल घेत अंबडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी हल्लेखोरांना तात्काळ ताब्यात घेऊन योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन पत्रकारांना दिले आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.